व्हन्नाळी इथं आलेलो आहे. तर व्हन्नाळी इथे ह्या शेतकऱ्यांना आपण ऑल इन वनची फवारणीसाठी एक सात आठ दिवसापूर्वी दिलं होतं, तर त्याचा काय रिझल्ट आला हा त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
अ, नमस्कार, माझं नाव सुखदेव कौंदाळे, राहणार उन्हाळी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी all in one all in one ही फवारणी एक अ, पाच सहा दिवसापूर्वी मारलेली.
हां हां हां
त्यावेळी माझा ऊस हा म्हणजे प माझ्या खांद्यापेक्षा एक कमी होता.
कमी होता, हां.
आणि आत्ता ह्या प ऑल इनची फवारणी घेतल्यामुळे आज आज ऊसाचा रिझल्ट आज चांगला आलेला आहे आणि पानांची रुंदी आणि उंची वाढलेली आहे.
हां. अ, काळोखी
त्यामुळे <clears throat> काळोखी एकदम स्पष्ट आणि चांगली आलेली आहे.
चांगली आहे. हां हां हां
त्यामुळे हा ऑल इन वनचा रिझल्ट अगदी फास्ट आणि चांगला आहे.
चांगला आहे. बरं, पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल त्याबद्दल, ह्या कंपनी ह्या औषधाबद्दल?
ह्या पुढच्या म्हणजे शेतकऱ्याला कस्टमर सांगेल की ऑल इन वनची फवारणी घ्या आणि ऊस सुधारा.
चालेल चालेल. आपण ऑल इन वनला माहिती दिल्याबद्दल मी आपला पूर्णपणे आभारी आहे.